चेहरा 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 दिसला, चेहरा दिसला, चेहरा वर चेहरा दिसला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे. मनोज जरांगे पाटील चालू असलेल्या पत्रकार परिषदेतून उठून थेट devendra fadnavis यांच्या सागर बंगल्याकडे निघाले होते. चालू असलेली पत्रकार परिषद सोडून devendra fadnavis यांच्यावरती त्यांनी थेट निशाणा साधला होता. याच दरम्यान सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल व्हायला लागले. महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला संपूर्ण मराठा बांधव एक पेटला गेला म्हणून पाटील यांच्या पाठीशी तेही मराठी मुंबईच्या दिशेने निघाले. मात्र हे सगळं करत असताना मराठा आरक्षणाला विरोध असणाऱ्या devendra fadnavis यांच्यावरती मात्र मराठ्यांनी चांगलंच निशाणा साधला. याच दरम्यान मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या आणि मराठा आरक्षण देऊ इच्छिणाऱ्या लोकांची तिरडी बांधून त्या ठिकाणी रडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे ही माहिती अद्याप कळाली नाही, परंतु एका गाडीतून उतरून त्या मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांची तिरडी समोर रडून निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतोय. ही सगळी चित्र आम्ही तुम्हाला दाखवत आहोत Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच अपडेटसाठी जोडले जा Trend Marathi या चॅनल सोबत.
चेहरा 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 दिसला, चेहरा दिसला, चेहरा वर चेहरा दिसला.